sambhajinagar police आयुक्तांचा समेत सगळ्या अधिकाऱ्यांची मीटिंग झाली. संभाजीनगर शहरात माझा मी आज एकशे बारा असे अर्जदार की ज्यांच्याकडे त्यांचा संभाजीनगर भारतात जन्म झाला ते कोणतेही पुरावे नाही, त्याची तक्रार सगळे पुरावे आयुक्तांनी मला आणि उपविभागीय अधिकारी यांनी प्रॉमिस केलं आहे की लवकरात लवकर दोन चार दिवसात गुन्हा दाखल होणार. माझ्या माहितीप्रमाणे संभाजीनगर शहरात पंचवीस लोकांचे जे अर्ज आले त्यातनं पाचशे पेक्षा जास्त बोगस अर्ज आहेत. याच्यावर आता कारवाई लवकर सुरू होणार आणि मग त्या लोकांना पुढे की त्या आले कुठून, ते बांगलादेशहून आले, पाकिस्तानहून आले की अफगाणिस्तानहून आले, त्याची चौकशी सुरू होणार. पुढच्या काही दिवसात मी गेल्या आठवड्यात दोनदा दिल्ली जाऊन आलो. दिल्लीचे ज्या तपास संस्था आहेत त्यांचीही कारवाई पुढच्या काही दिवसात आपल्याला. महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार पैकी एक लाख बोगस अर्ज रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
सर, त्याच्यामध्ये कायद्याचा
सध्या
आतापर्यंत किती लोक येथे महाराष्ट्रामध्ये आहे?
एक असा निर्माण झालेला आहे की जे जे अथॉरिटी पर्सन आहे, जे प्रमाणपत्र देतं, त्यांना रद्द करण्याचा अधिकार नाही, असे कलेक्टरांनी सगळीकडे त्याच्याविषयी मार्गदर्शन मागवून घेतलेलं आहे. यावर आपलं काय मत?
आता मुद्दा असा आहे की हे जे बांगलादेशी किंवा अपात्र लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं त्या संबंधात ही विशेष मीटिंग होती. यातल्या अनेकांनी बोगस फर्जी प्रमाणपत्र दिले. जसं मी उदाहरण देतो, एका व्यक्तीने अर्ज दिलं, जिल्हाधिकाऱ्याने त्याला प्रमाणपत्र दिलं, त्याच्यात लक्षात आलं की त्यांनी गॅझेट करून त्याचं नाव बदललं, जन्मतारीख बदलली, म्हणजे तो आहे कुठं? यात काही दिवसात ए टी एस आणि एन आय ए पण या इन्व्हेस्टिगेशन मध्ये एंट्री करणार.
सर, रद्द करायचा जो रद्द करायचा जो अधिकृत अधिकार आहे ना, तो त्यांना नाहीये.
महारा
आता तो पुढं काय अपीली अधिकार
रजिस्ट्रारकडे अधिकार आहे आणि मी एक बरेचसे कमीत कमी आठ ते दहा असे डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी चीफ सेक्रेटरीला लेटर लिहिलेलं आहे. त्यांनी त्याच्यात असं लिहिलेलं आहे की we have followed all the process, but still we have been pressurised की याच्यात कारवाई करावी.
अच्छा, आता आहे का पत्र? काय मी नाही बघितलं.
नाही, तसं कलेक्टरांनी मार्गदर्शन मागवलेलं आहे.
नाही, एक मिनिट आहे का? मी नाही बघितलं आहे.
नाही आहे तसे लेटर.
नाही, पण
पत्र दाखवा, मग मी कॉमेंट करणार.
नाही, पण त्या अधि ते पत्राचा ठीक आहे विषय, पण अधिकार त्यांना जो देतो ना त्यांना अधिकार तो नाहीये, तर मग
काय आता पण मी कुठे म्हणजे मी कबूल करतोय आहे की नाही?
कॅन्सल
मुद्दा असा आहे की तुम्ही काल्पनिक प्रश्न विचारणार तर मी तुम्हाला एक मिनिट, अरे पत्र तुझ्याकडे नाही माझ्याकडे नाही, पत्र मी आहे नाही तर दाखवा,
आम्ही बघितलेलं आहे ते पत्र.
नाही ते बघितलंय तर कोणी काही फर्जी सध्या हो, मग तुम्ही बघितलेलं फर्जी असू शकतं म्हणून. आणि तुम्हाला आठ दहा कलेक्टरचं पत्राची प्रत तुमचा ते जाऊ द्या. मुद्दा असा आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातनं सेव्हन्टी नाईनना स्थगिती देण्यात आली आणि ते सेव्हन्टी नाईनचं आता पुन्हा सुनावणी होणार हे डिक्लेअर झालं. दुसरी गोष्ट, एक लाख तेवीस हजार जन्म प्रमाणपत्र दिले, त्यातनं चाळीस हजार नायब तहसीलदारनी दिले, ज्यांना अधिकार नव्हते, ते जिल्हाधिकाऱ्यांना कंपल्सरी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यांनी रद्द केले. आता उरले त्र्याऐंशी हजार. ते त्र्याऐंशी हजार मध्ये आतापर्यंत सतरा एफ आय आर झालेले आहेत सतरा गावात.
डिस्क्रिपन्सीज आहेत त्याच्यात ते दाखल झाले. तर म्हणजे
एक मिनिट, कलेक्टरची भाषा तर कलेक्टर उत्तर देणार. फ्रॉड फोर्जरीचे एफ आय आर झाले, अनेक लोक गिरफ्तार झाले, अटक झालेली आहे. म्हणून जे सगळे बोगस अर्ज आहेत, अपूर्ण अर्ज आहेत, आता ते त्र्याऐंशी हजार तर पुनर्निरीक्षण होणार, हा एक भाग आहे. पण fraud forgery F I R तर आहेतच ना, त्यात काही ठिकाणी तहसीलदारला अटक झाली, म्युनिसिपालिटीच्या अधिकाऱ्यांना अटक झाली, एजंटला झाली, वकिलांना झाली.
एक हिंदी में.